विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागला, निकालाची चर्चा सुरू होती, निकाल संपला देखील. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार, सरकार स्थापन याच्या चर्चेपेक्षाही अधिक चर्चा सुरू झाली ती म्हणजे यानंतरच्या होऊ घातलेल्या निवडणुका. दोन हजार चोवीसचं जे वर्ष होतं तसंच दोन हजार पंचवीसच्या वर्षाची सुरुवात होणार ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यांच्या निवडणुकींच्या बिगुलानेच. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसभा त्यानंतर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. विधानसभेला महायुतीचं बहुमताने सरकार स्थापन देखील झालं आणि यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या निवडणुका जवळपास काही ठिकाणी चार ते पाच वर्ष रखडलेल्या आहेत त्या सर्व निवडणुका आता पुन्हा एकदा सुरू होतील ही चर्चा सुरू झाली. बहुमतानं सरकार आल्यानंतर लगेचच याच टेम्पोमध्ये निवडणुका घेतल्या जातील. आणि कोल्हापूरचा जर विचार केला तर कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महानगरपालिका, नव्याने होऊ घातलेली इचलकरंजी महानगरपालिका याची चुरस दिसून येतेच. यासोबतच जवळपास सदुसष्ट जिल्हा परिषदा, एकशे चौतीस पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका आणि चारशे त्रेसष्ट ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेची मुदत ही नोव्हेंबर दोन हजार वीस साली संपली. आता नोव्हेंबर दोन हजार चोवीस साल सुरू आहे, म्हणजे पाच वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिकेवर प्रशासकाचा कारभार सुरू आहे. यामध्ये विसर्जित सभागृहामध्ये काँग्रेसचे तीस, राष्ट्रवादी काँग्रेस चौदा, महादेवराव महाडिक यांचा ताराराणी आघाडीचे एकोणवीस, भाजपचे चौदा तर शिवसेनेचे चार नगरसेवक होते. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर उत्तर आणि दक्षिणच्या जागा जिंकल्यानंतर महायुतीची ताकद वाढलेली दिसून येते. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये झालेले इनकमिंग, आगामी काळामध्येही होऊ घातलेले इनकमिंग, नाना कदम यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर ताराराणी आघाडी हेही त्यामध्ये मर्ज करतील आणि यामुळे महायुतीची ताकद ही कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये वाढताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे हा कमकुवत झालेला दिसून येतो. इचलकरंजी महानगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राहुल आवाडे हे निवडून आले. आवाडे कुटुंब, हळवणकर आणि अमृतमामा भोसले यांसारखी ताकद लागल्यानंतर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचंच पारडं जड दिसून येतच. राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नेमकं कोण कशा पद्धतीनं रणनीती आखतं आणि यासोबतच सहकारी बँका, गोकुळची निवडणूक या सर्वांमध्ये कोल्हापूरचं राजकारण कशा पद्धतीनं ढवळून निघतो आहे, तोच टेम्पो कंटिन्यू राहतो का किंवा यामध्ये गणित बिघडू शकतं हे येणाऱ्या काळामध्ये ठरेलच. तर तुम्हाला काय वाटतं की या निवडणुका कधीपर्यंत होतील आणि यामध्ये नेमकं कोण बाजी मारेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.